मित्रांनो, वनरक्षक भरती संदर्भात पुन्हा एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली, तर ती म्हणजे वनरक्षक भरतीचं जे काही ग्राउंड आहे त्या बाबतीत मित्रांनो, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतीत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर ग्राउंड आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचं हॉल तिकीट संदर्भात तर मैदानी चाचणी कधी सुरू होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आता चोपन्नवाल्या विद्यार्थ्यांना संधी भेटेल किंवा नाही, तर ते पूर्णपणे आता मित्रांनो क्लिअर करण्यात आलेलं आहे. चोपन्नवाले सर्व विद्यार्थी आता विषय संपला, तर आता डायरेक्टली तयारीला लागायचं आहे मित्रांनो. तर सर्व विद्यार्थ्यांची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट मित्रांनो, महत्त्वपूर्ण सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड पात्रता यादी बाबतीत मी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण देणार आहे आणि ग्राउंड पात्र कट ऑफ काय तर ते सर्व काही मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही आहे की मी ग्राउंडसाठी पात्र होईल, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल, ग्राउंड कधी सुरू होईल आणि ग्राउंडचं हॉल तिकीट कधीपर्यंत येईल, कोणाकोणाला संधी भेटेल आणि ग्राउंड पात्र यादीबाबत अपडेट काय, तर डिटेलमध्ये मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. Vanrakshak bharti संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटही सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, नेहमीचाच विद्यार्थ्यांचा प्रश्न असायचा की सर मला एवढे मार्क आहे, मी ग्राउंडसाठी पात्र होईल का, मला या ठिकाणी छप्पन्न मार्क आहे, मला चोपन्न मार्क आहे, मला पंच्याहत्तर मार्क आहे, मला अठ्ठ्याऐंशी मार्क आहे, मग मी ग्राउंड देऊ शकते का? आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कधी होईल त्या बाबतीत अपडेट डिटेलमध्ये आता आलेली आहे, तर तीच अपडेट मी तुम्हाला आता डायरेक्टली देतो मित्रांनो. तर बघा अगोदर पेसा बाबतीत काय अपडेट आहे मित्रांनो ती मी तुम्हाला देतो. तर मित्रांनो पेसाचे पदं सोडून पेसाचा जो काही निकाल आहे तर तो मित्रांनो थांबलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांची जे पेसा आरक्षणमध्ये बसणारे विद्यार्थी त्यांचा पण निकाल थांबलेला आहे, तर त्यांच्या जागा नंतर भरल्या जाणार आहे मित्रांनो. जी काही माहिती समोर आलेली आहे अगोदर ती लक्षात घेऊन घ्या मित्रांनो. तर वनरक्षकांची बाराशे छप्पन्न पदे भरली जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे थेट वनरक्षकांची बाराशे छप्पन्न पदे भरली जाणार आहे. ही या ठिकाणी एकाच प्रकारची मेगा भरतीच आहे. ही प्रक्रिया राबवण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला असून सदर प्रक्रिया या ठिकाणी वेगात पूर्ण करण्याचे निर्देश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेले आहे. मित्रांनो बघा टोटली एकवीसशे या ठिकाणी मित्रांनो अडोतीस जागा आहे मित्रांनो वनरक्षकांच्या, त्याच्यापैकी पेसा क्षेत्र सोडून पेसा जागा सोडून अदर ज्या काही जागा उरत आहे मित्रांनो बाराशे छप्पन, तर त्या मित्रांनो भरल्या जाणार आहे. म्हणजे पेसाचा जर निर्णय झालेला नाही आहे तर त्यांच्या जागासुद्धा नंतर भरल्या जाणार आहे मित्रांनो. तर त्यांचं जे काही प्रोसेस आहे तर ती नंतर सुरू होईल, ज्यावेळेस मित्रांनो या ठिकाणी निकाल लागेल मित्रांनो पेसा आरक्षण बाबतीत त्यावेळेस. अजूनपर्यंत निकाल लागलेला नाही मित्रांनो, त्याच्यामुळे पेसावाले विद्यार्थ्यांनी ग्राउंडची प्रॅक्टिस सुरू ठेवायची मित्रांनो. तुमचा निकाल लागलेला नाही आहे, तुमच्या जे काही मित्रांनो ग्राउंडबाबत अपडेट आहे तर ती अजून आलेली नाही आहे, तर जसाही निर्णय होईल जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे, तोपर्यंत तुम्हाला तयारी सुरू ठेवायची मित्रांनो. आता अदर विद्यार्थ्यांचा जो काही निकाल आहे मित्रांनो तर तो या ठिकाणी पूर्णपणे जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर आता ग्राउंडसाठी पात्रता यादीबाबत अपडेट काय मित्रांनो, तर मित्रांनो लक्षात घ्या तुमचं ग्राउंड कधी होईल आणि कोणाला संधी भेटेल चोपन्नवाले आता विषय संपला, काय भानगड आहे. तर समोर पाहू शकतात की ज्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्के गुणपेक्षा जास्त गुण आहेत त्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता बोलावलं जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे आता विषय संपून जातो मित्रांनो. इथं जर दिलेलं आहे तर कोण पात्र होईल, मला चोपन्न आहे, मला अठ्ठावन्न आहे, मला अठ्ठ्याऐंशी मार्क आहे, तर तुमचा आता डायरेक्टली मित्रांनो प्रश्नच भेटला असेल की मी ग्राउंडची तयारी करू का. तर पाहू शकतात की चोपन्न गुणांच्या पुढे गुण असणाऱ्या सर्व उमेदवार शारीरिक चाचणी व कागदपत्र तपासणीकरिता पात्र असतील. तर सतरा तारखेला या बाबतीत आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे मित्रांनो, सतरा तारखेला. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आता लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं आहे, जेवढी बी डॉक्युमेंट तुमचे बाकी असतील, एक तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आणि ग्राउंड संदर्भात, एक तर हॉल तिकीट असो, त्याच्यानंतर ग्राउंडचं नियोजन असो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात, ग्राउंड पात्र यादी संदर्भात, अंतिम यादी संदर्भात आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे मित्रांनो सतरा तारखेला. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी मित्रांनो जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची मित्रांनो ग्राउंडची. तर सांगण्याचा हाच मुद्दा होता. मी तुम्हाला फायनल मेरिट सांगितलेलं आहे की कोणते कोणते विद्यार्थी या ठिकाणी फायनल मेरिटमध्ये किती मार्क घेणारे असतील मित्रांनो आणि किती मार्क घेणारे अपात्र होतील. तुम्ही जर कमी मार्क घेतले तर तुमचे मित्रांनो या ठिकाणी चान्सेस कमी आहे. जेवढे जास्त मार्क होतील तेवढी प्रॅक्टिस करा. जर मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा एक मायक्रो सेकंद चुकला तर डायरेक्टली दहा मार्क तुमचे कमी होतील मित्रांनो. किती? दहा मार्क. मग याच्यामुळे मित्रांनो स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. त्याच्यामुळे मित्रांनो प्रॅक्टिसवरती जास्तीत जास्त फोकस ठेवा मित्रांनो. तर लक्षात घ्या मित्रांनो, सतरा तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड सुरू संदर्भात आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर बाकी असतील डॉक्युमेंट तर ते काढून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर ग्राउंड पात्रता यादी संदर्भात पण मी तुम्हाला अपडेट दिलेली आहे मित्रांनो. तर एकशे वीस, तीस, चाळीस मित्रांनो बघा, जेवढे जास्त घेता आले तेवढे घेण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या, एकशे तीस आणि एकशे चाळीसवाले जर विद्यार्थी असतील कॅटेगरीमध्ये बसले आणि जागा जर मित्रांनो त्या ठिकाणी चांगला येणार जर कमी आलेले तर तुमचे पण चान्सेस आहे, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा. आणि कमीवाल्यांना संधी भेटेल का? ज्यांना चोपन्नपेक्षा कमी आहे त्यांचा तर या ठिकाणी मित्रांनो कुठल्याही प्रकारची संधी त्यांना भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा विचारू नका मला अठ्ठावीस मार्क आहे, मला सव्वीस मार्क आहे, मला छत्तीस आहे, ते पण विद्यार्थी विचारताय. त्याच्यामुळं कमी मार्कवाल्यांचा विचार केला जाणार नाही आहे. चोपन्न प्लस मार्क असतील तरच तुम्हाला ग्राउंडसाठी संधी भेटेल. आता सर्व काही लक्षात आलं असेल, यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आणि समोरचे अपडेट जसे येतील मित्रांनो, पेसा संदर्भात जसा निकाल होईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, मित्रांमध्ये व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.